नमस्कार, माझं नाव दीपक आहे आणि मी सध्या फिरतो आहे जगप्रसिद्ध अशा lonar सरोवरामध्ये. lonar sarovar Buldhana जिल्ह्यातील lonar तालुक्यात lonar शहराच्या आत येणारं हे अगदी सुंदर असं सरोवर. महाराष्ट्रातील 7 आश्चर्यांपैकी हे एक आहे. आता मी सध्या येऊन पोहोचलो आहे, हे आहे कुमारेश्वर महादेव मंदिर. हे मंदिर राष्ट्रकूट काळातील आहे. तर हे मंदिर आपण पाहूया, दर्शन घेऊया, थोडी माहितीसुद्धा सांगतो. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जगप्रसिद्ध lonar सरोवराच्या धार मंदिर समूहाकडून पायऱ्यांनी मी आता थोडं खाली आलो आहे आणि आपल्या नजरेसमोर आहे अगदी सुंदर ऐतिहासिक असे श्री कुमारेश्वर मंदिर. या मंदिराचं अगदी सुंदर असं प्रवेशद्वार आहे, ऐतिहासिक प्रवेशद्वार आहे. चला आता प्रवेश करूया आणि मी तुम्हाला श्री कुमारेश्वर महादेवांचे दर्शन घडवतो. तर आपण कुमारेश्वर महादेव मंदिराच्या जवळ आहोत. हे मंदिर अगदी शिळा शिळा एकत्र करून अगदी सुंदर असं बांधलं आहे. हे राष्ट्रकूट काळातील मंदिर आहे असं सांगण्यात येतं. इथे भले मोठे असे नंदी आहेत जे बाहेरच ठेवले आहेत. काही भग्न मूर्त्यासुद्धा आहेत, श्री गणेशसुद्धा आहे. हे बघा, दर्शन घ्या त्यांचं. आणि ही द्वारशाखा आहे, त्यावर गणेश विराजमान आहे, गणाजी विराजमान आहे. नमस्कार करा. हा मंदिराचा सभामंडप आहे आणि I think इथे ना कीर्तिमुख आहेत. हे बघा, याला मुख्यद्वार हे पूर्व दिशेला नाही आहे खरं तर, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण असे द्वार आहेत याला. तर हे पटकन मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, काळोख खूप आहे आत. हो खरं अंधार आहे खूप. आत आहे श्री कुमारेश्वर महादेव. अगदी भलं मोठं असं शिवलिंग आहे. नमस्कार करा. आपण आहोत lonar सरोवरामध्ये. आपण विवरात जातो आहोत खरं तर.
हा अंतराळ आहे जिथे देवकोष्टकांची जागा केली आहे आणि वरही अगदी सुंदर असं नक्षीकाम आहे, पण इथे काळोखच खूप आहे त्यामुळे हे दिसतच नाही व्यवस्थित. आणि इथे काही कीर्तिमुख आहेत, असे असे राक्षस सारखे दिसतात. तर कुमारेश्वर महादेव मंदिराचा हा सभामंडप आहे, हा असा काहीसा दिसतो सुंदर असा. आणि इथे बघा, हे बघा काही काही असे शिल्प आहेत ना, मैथून शिल्प आहे बहुतेक. इथे श्री गणेश आहेत, बाकी तर खांबावर नाही आहे. आता हे खांब याचेच आहेत की नाही हेही माहिती नाही मला. पण इथे बघा हे केवढं मोठं असं दगडी रांजणसारखं केलं आहे. याचे द्वार आहेत ज्याची बरीचशी माती आता इकडची काढली आहे. आणि बघा केवढा मोठा डोंगर आहे. तर श्री कुमारेश्वर महादेव मंदिराचं हे स्ट्रक्चर आहे, बांधकाम पहा तुम्ही. हे मंदिर खालनं जिथनं चालू होतं ना, जसं पूर्ण कळसातच याचं बांधकाम आहे असं वाटतं. हे बघा, आणि वर अगदी सुंदर असा कळस आहे आणि खूप मोठ्या मोठ्या शिळांनी याचं बांधकाम झालं आहे. हे मंदिर असं सांगितलं जातं की राष्ट्रकूट काळातील मंदिर आहे. तर I hope तुम्हाला हे कुमारेश्वर महादेव मंदिर नक्की आवडलं असणार आणि तुम्ही जेव्हा केव्हा लोणारमध्ये याल तेव्हा हे मंदिर नक्की पहा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी खरं फास्ट फास्ट बोलतो आहे कारण मला सरोवरातही जायचं आहे, सगळे मंदिरही पाहायचं आहेत, रेकॉर्डही करायचं आहे. भेटूया लवकरच. Bye bye, take care.